बाई, किती वाजल्या? अरे भावड्या, उठ की भावड्या, पोरगी बघायला यायची, उठ.
उठतो उठतो.
उठ उठ, आवर.
काय लागा, हे तर रेडमा झाला, पण ह्याला उठायला करणं पडते पाहिजे. उठ की पोरीकडची बघायला येणार आहे ती. उठ, लगीन करायचं नाही. उठ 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 उठ. आणि जरा पोरीकडे आल्यावर नीट जरा वाघ. येडेल करून 50 जण माघार गेले आतापर्यंत. उठ, आवर बिवर.
यायचं राहायचं.
यायची द्यायची. उठ उठ, चल उठ लवकर, आवर. ती पोरगी कुठे गेली? आवर आवर लवकर, चला.
यस, आज लग्न तर होयाच पाहिजे, लवकर होतंय लग्न आपलं.
यांचं झालं का नाही अजून काम? गौरी, हे गौरी.
अरे.
कुठे गेली ती? दादा कुठे गेलं?
काय गेले कुठं तोंड धुवायला.
गेले. झालं, तुझी तयार झाली?
झाले.
पोरीकडची येणार आहे ती.
हा, येणार आहे.
आणि हा, हा.
मी काय म्हणते ऐक की, आता ती नवरीकडची काय सांगतील करायला ती तू कर. त्या भावड्याला काय सांगू नको दाद्या करायला. काय
नाही करतो माझ मी. गेल्या वेळेस पण घाणा केला त्यानं, माहित आहे ना?
हा, मग तीच म्हणते तू कर.
आता पण 50 जर झाली तर बाय, आता येड बागड काय त्याला बोल.
पण आज फिक्स व्हायला पाहिजे काय?
आता 50 व फिक्स होणारच.
मला वैताग आलाय काम करून करून, काय नाही आज व्हायला पाहिजे.
आणि आई, पोहे बे जरा चांगलं कर, जरा खुश झाली पाहिजे तिथे. येडे बागडच होऊ दे एकदा बाय.
बर, बर.
वैताग आलाय मला बी. आवरा आवरा लवकर.
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी।
दाद्या बस बोंबलत माझं लवकर. अयो दाद्या, ए दाद्या, थोबाड कसं निघालं रे दाद्या? लगे
कैसे कैसे लोग रहते हैं यार।
अरे भावड्या,
असा काय लागलाय पावसाळ्याला लागा?
डोळ्यात काय साबण गेले, काय कळालं नाही.
अरे जा बा, जा बा लागा.
दाद्या!
असं करा.
ही पेलं बी नाही का?
काय माहिती, पावसाळ्यात करा होतंय बाई हे होते, जाऊ दे. त्या वर्षी माझ्या डोक्यात ताप जाईल. नवरे आली, गौरे गौरे.
ए, काय झालंय?
हो, चल हो, गौरव कसली बाई, हो, टपा बसून आली नवरी. हो. काय ती नवरी, काय ती गौरी, अगं काय ती गाडी, अगं लय शाने दिसते.
नवरी पण भारी असेल.
दाद्याचं नशीबच उजळ तर लग्न बिग्न जात. काय ती गाडी, काय टपा बसून आली वर.
माझा फोटो काढायचा गाडी बरं.
अगं पहिल्यांदा लगीन तर जमू दे, पुन्हा आपण काय करू, दाद्याला सांगून गाडीच घेऊया त्यांच्या.
बरोबर, चालतंय, चालतंय.
या पाहुणं पाहुणं, या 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 पाहुणं या की.
या या या, तुम्ही पण या या.
या.
या की या.
सांगतो आता ते तुमच्या मावशीला बोलवा.
या या. हो ओ ताई, या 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 बाई, बरे. अहो, कोण आहे ही तुमची?
कम here दिदे, दिदे कम here, दिदे दिदे कम here.
या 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 या.
Come here, come here. ओ इशी राव इशी.
ती गरम व्हायला लागली बाई. चप्पल चप्पल पादुका चप्पल
5000.
हा.
चोरून आणले आम्ही. काय काय बसायला इशी लावायची.
अहो, चप्पल बाहेर सोडा.
या बसा.
बसा बसा.
धर की.
असं का?
हा, बसा.
अरे गजरा रे काले काले नवरी आली घरी माझ्या, लवकर माझं लग्न होणार. दाद्या बस बोंबलं.
बघू.
ए, चल, झालं का तुझं? चल.
अहो.
अरे देवा. अरे तुला बघूनच पळून जातील लागा ती. काय केलं असलं?
एकदम
कसं होईल लागा ह्याचं? म्हणून तर ह्याच्या आधी 50 मागायला गेली ती पळून. त्याच करता येड्यावनी.
नाही दाद्या, मी पुढे बघायला
अरे पोरगी असं केलं, कोण पोरगी द्यायला का तुला?
जातोच घेऊन पळून.
अगं लय वैतागली, असं करायला कसं कसं आवर बाय ह्याचं.
बरं, जाऊ दे, मी करते मेकअप. घे पटकन.
हे असं येड्या बागड आणि तिथं जायला काय बोलू नको, जरा शांत बस.
भावड्या, आम्ही काय केलं माहितीये?
काय?
भावड्या, ऐक माझा.
हा.
मी काय म्हणते माहितीये का, तू काहीच करू नको, नुसतं शांत बस.
तुझं करायचं नाही वर्षी लग्न?
हो,
मग येड्यावर करायचं नाही, गप बसायचं. हा, ती आवडते तर बाय, नाही तर आपल्याला हसतेले लोक.
तू बाहेर पाणी पिणे
आणि ती नवरी स्टँडर्ड आहे, तुला जर मिळेल ना कल्याण आहे.
फोर व्हीलर घेऊन आली, फोर व्हीलर.
आणि तुझं झालं की आमचं बी कल्याण आहे. हा.
पाणी दे, मी तो पण आली घेऊन आहो.
हा, चालतंय.
What a hottie hottie.
काय नाही, बस बस, काय नाही, काय नाही झालं. बसा बसा.
काय नाही, फॅन पडलाय फक्त. बसा बसा.
बसा.
धरा पाणी, पाणी घ्या, पाणी.
बस. तुला नाही त्यांना द्यायचं आहे, बघून इकडं पुन्हा देतो तुला.
धरा धरा पाणी.
साबास.
धरा, घ्या घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या. एसी लावा, एसी लावा, लय गरम व्हायलंय, लावा पटशीना.
वाव, छोटे छोटे चेंडू. धर स्वीटी. You golgappe.
हे काय दिदी असलं गो?
ए, माझं इथे सोडा.
काय हरवलंय काय?
अहो, काय झालं? काय हरवलंय का? का सांडलं का? असू द्या, भरतो भरतो, राहू द्या.
पण काय झालंय नक्की काय? द्या इकडे द्या. झालंय का खाऊ?
राहू द्या, राहू द्या.
द्या द्या.
दे का आतमध्ये.
तुझं मऊ झालंय तुझं मऊ.
तुझ्यामुळे झालं कडक.
घेतलेत घेतलेत. हे थांब, नंतर घरी गेले. एक्सक्यूज मी, नवरदेव मुलगा कोणता आहे?
हा काय नवरीचं तोंड तरी दाखवा की.
नीट बस की काय.
आणि नाव काय नवरीचं?
My name is चमकी आग लावे.
मुलगी. ओ, अहो काय झालं? अहो काय नाही झालं. या ते आमचं दादा थोडं तसं करते हो. भिवू नका तुम्ही, बसा बसा बसा. ते दादा जरा तसंच करतो आमचं, बसा, भिवू नका. या, काय नाही, बसा.
आणि तिकडं कुठं संडास बाथरूम आहे तिकडं. बसा बसा बसा, इकडं रोड आहे.
शाबास.
पाहिजे मुलगी.
काय बावचळ्यांनी करायला लागलं ओ भाऊ भावड्या.
अगं ही बावचाळून करते, औंधा साल होईल मला बी वाटत नाही बाबा. ह्याच लई जेवण करते आधी. अरे तसं करून तिकडे बघ की चांगली
गजब बेइज्जती है।
हिरीवाणी चांगलं असते पुरी येणार मला आता घुसतंय बिसतंय गाई बाल्यानेच करतय नुसतं.
पोरगी बघ की बावचाळते. आला का चांगली पोरगी येड्यान करून जरा नीट बस.
इकडं बघ, फोर व्हीलर बघ, तिकडं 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 बघ भावड्या.
ही लग्नानंतर आपली जाय पुन्हा, कळलं का? जरा नीट वाग, बस नीट.
बड़ा हरामी हो।
तसं दात काढू नको, नीट बस.
काय नाव उपयोग.
नवऱ्या मुलाचं नाव काय आहे?
चंगळ्या बोले कू कू कू. लगा नाव सांगलं लागा तुझं, हे असा भाव चळण करायला लागले अगं.
थांबा थांबा, ही नाव नाही, हे नाव आहे चनाप्पा पाय पसरे.
ती इंस्टामुळे जरा तसं झालं, मोबाईल सारखं लागा काय लागा होईल औंधा वाटत नाही मला तुला टेन्शन आलं.
वाव नाईस दाद्या, हाच चंगळ्या पाहिजे मला. काव काव.
अगं तिथे ही कावळ्यापेक्षा आपण तुला चांगला बघा हुडकू बघा.
मला हाच पाहिजे.
अहो, हे कावळा आणि बदकन बेडकच म्हणायची ती.
बघा बघा.
काय लगा अवघड आहे, कसं दारेल होयाचं काय अवघड आहे.
कळलं का नाही काय काम माहिती का, डोक्यावरनं गेलं. तुमच्या मुलाला काय काय येतात काम आहे?
आम्ही परशी अशी पुसतो आणि धुणं असं धुतो.
लागा काय तू सारवून काढायला नीट सांग लागा.
असे असे धुयाचे परशी.
राहू. हो ते सगळे कामे जमत, फरशी पुसायचं जमतंय, धुणं सगळं जमतंय.
हा, चहा पण येतो, चहा तर खूप छान करतो.
त्यांना चहा पण करता येतो? सांगा 5 कप चहा करायला.
जा फसलो. ह्याला तर ढेकळं बी येत नाही आणि आपण तर चहा येते धुणे येते, मग काय नाही. त्याला तर सांभाळायला काय पण येत नाही.
चौदा तुम्ही बनवते, परत कोण करायला लावणार आहे त्याला?
अगं पुन्हा त्याचं लगीन झालं ठरलं आणि कर म्हणलं ह्यानं का डोंबलं करायचं काय पुन्हा?
बघ.
हे तर नुसतं असं ना असंच करते, ह्याला काय दुसरं येतंय का माहित आहे का?
जाऊ दे आता, काय करायचं, चल, मी बनवते.
म्हणून ह्यानं बनवला म्हणून सांग.
होय होय.
नाहीतर नाही म्हणतील बाई ती.
चल ए, भावड्या, चल.
चल बाबा चल. अवघड आहे ह्याचं.
वाव, छान आहे चहा.
हो का, हे आमचं किचन आहे. छोटस आमचं घर आहे एकदम. हे आमचं किचन आहे.
वाव, किती भारी घर आहे.
वाव, एकदम जुन्या पद्धतीचं आहे. चला, इकडची एक रूम आहे, इकडची रूम पण बघा.
हो.
बाबा, ए दाद्या, बायको कुठं आहे दाद्या?
अहो ऐका की थांबा, अहो थांबा, ओ थांबा की.
अरे तुम्हाला गाडी बिडी राहू द्या.
अवघड झालं आता. ह्याच्या नादान माझं बी राहतंय बघ. अवघड झालंय जरा.
दाद्या, जमलं का लगीन? जमलं का?
जमलं बाबा, जमलं. तुझं लगीन जमलं बघ. तुझ्या नादान मी बी सोंड्या राहतोय बघ असाच. तुझं होईना म्हणून माझं राहिलंय लागा माग. काय लागा हे?
जाऊ दे आता, बोलून काय उपयोग आहे? गेलं ते पण.
राहतोय ह्याच्या माग मी बी असा सोंड्या सोडतो, गावाला फिरतो वळू म्हणून. अवघड झालंय लागा ह्याच्या राहिलो असाच मी बी आता.